नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत म्हणजे लाडका भाऊ योजनेअंतर्गत या ठिकाणी जाहिरात आणि ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तरुणांना दरमहा आठ ते दहा हजार रुपये पे स्केल मिळणार आहेत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्यापूर्वी मी आपला चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्र आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे. यामध्ये मित्रांनो जो युवक वर्ग आहेत त्यामध्ये बारावी, I T I किंवा डिग्री पास असल्यास या ठिकाणी व्यवसाय सुरू करणे किंवा जर नवनवीन नोकरीची संधी असेल या ठिकाणी शासनामार्फत दिल्या जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरची योजना या ठिकाणी नवीन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. यामध्ये शासन निर्णयात राज्यातील युवकांना त्यांच्या त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच ladka bhau yojana या नावाने या ठिकाणी सुरू करण्यात आली. यामध्ये मित्रांनो मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाचे स्वरूप जर बघितलं तर मित्रांनो स्वरूप असणार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ ही रोजगार इच्छुक उमेदवारांसाठी प्रशिक्षण देऊसाठी नोंदणी करणे आवश्यक राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा नोंदणी करायची आहे. रोजगार एम्प्लॉय कार्ड जे काढलं जातं त्याद्वारे या ठिकाणी नोंदणी तुम्हाला करायची आहे. यामध्ये मित्रांनो जे कंपन्या, त्याचबरोबर मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकार संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना महामंडळे, सामाजिक संस्था, कंपनी कायद्याअंतर्गत जेवढे जेवढे घटक येतात त्यांच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला जॉब या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो किमान एका कंपनीमध्ये वीस रोजगार देण्याची या ठिकाणी नियोजन शासनामार्फत करण्यात येईल. त्यामध्ये एका वर्षात किमान दहा लाख विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शासकीय निमशासकीय आस्थापना संस्थांमध्ये या ठिकाणी तालुका, जिल्हा, विभागातील राज्यस्तरावर कार्यालय उपलब्ध करून देण्यात येईल. यामध्ये मित्रांनो नियोजनाकरता पात्र उमेदवार कोणकोणते आहेत, यामध्ये अठरा ते अडतीस वर्ष तुमचं वय पाहिजे. उमेदवारांनी शरीर क्षमता, शिक्षण क्षमता बारावी, I T I, पदविका, पदव्युत्तर असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. उमेदवारांनी आधार नोंदणी करावी. उमेदवाराचे बँक खाते पाहिजे आणि उमेदवारांनी कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणीकृत क्रमांक प्राप्त करावा. म्हणजे या ठिकाणी तुमचं एम्प्लॉयमेंट कार्ड मराठीत असणं आवश्यक राहणार. पुढचा पॉईंट होतो सदर नियोजनाकरता आस्थापना उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे. आस्थापना उद्योग हा महाराष्ट्रात कार्यरत असावा. आस्थापना उद्योग कौशल्य रोजगार उद्योजिका यांची नोंदणी केली असावी. उद्योजिका तीन वर्षापूर्वीची नोंदणी असावी. त्याचबरोबर उद्योगांना E P F, E S I, G S T certificate नोंदणी केलेली असावी. म्हणजे जे शासनाचे रूल असेल सर्व या ठिकाणी त्यांना फॉलो केलेले असावे. तर मित्रांनो पे स्केल बघितलं म्हणजे बारावी पास असणाऱ्यांना सहा हजार रुपये प्रतिमाह पे स्केल, I T I किंवा डिप्लोमाधारक आठ हजार रुपये पे स्केल, पदवी आणि पदव्युत्तर असल्यास दहा हजार रुपये पे स्केल या ठिकाणी तुम्हाला शासनाद्वारे या ठिकाणी सहा महिन्यांसाठी या ठिकाणी फक्त मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो योजनेचे स्वरूप योजनेचे स्वरूप असणार आहे दरमहा विद्यावेतनद्वारे या ठिकाणी तुम्हाला महा डी बी टी या पोर्टलद्वारे तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. तसेच मित्रांनो मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत संक्षिप्त माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आर्थिक तरतूद असणार आहेत. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाच हजार पाचशे कोटीचा निधी या ठिकाणी शासनाने देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उद्योगाच्या उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपद्वारा करून देण्यात आले. त्याचबरोबर योजनेचे ठळक वैशिष्ट्ये जर बघितले मित्रांनो, योजनेचे ठळक वैशिष्ट्ये असणार आहेत बारावी I T पदवी पदव्युत्तर यु जे विद्यार्थी आहेत त्यांना रो रोजगार इच्छुक उमेदवार म्हणजे रोजगार महास्वयं डॉट जिओ डॉट इन ह्या संकेतस्थळावर तुम्हाला एम्प्लॉयमेंट नोंदणी पहिल्यांदा करायची आहे. यामध्ये विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स, विविध स्थापना आवश्यक मनुष्यबळाची या ठिकाणी मागणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सुमारे दहा लाख इंटर्नशिप या ठिकाणी एका वर्षामध्ये दिली जाणार आहेत. ह्याचा कालावधी मित्रांनो सहा महिन्याचा तुम्हाला असणार आहे. ह्याची विद्यावेतन थेट डी बी टी मार्फत या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो जी प्रोसेस आहे ही अठरा ते आठ पस्तीस वर्ष या ठिकाणी विद्यार्थी पाहिजे आहे. त्याचबरोबर बारावी पास पाहिजे आहे, महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे आणि जे मागाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे वेतन आहे ते सहा, आठ आणि दहा हजार रुपये एवढं तुम्हाला प्रतिमहा दिलं जाणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत म्हणजे लाडका भाऊ यांची त्याचा जी आर. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.